शेवग्याच्या शेंगाचा रस्सा बनवणार आहे. आता मी बघा शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात. गॅसवर कढई ठेवली, त्या त्या गरम पाणी केले बघा, त्यात या शेंगा टाकते शिजवण्यासाठी. त्यात थोडंसं मीठ घालते, चमचा हळद घालते आणि सत्तर ते ऐंशी टक्के शेंगा शिजवून घेते. मी तवा ठेवला आहे, त्यात तेल घालते. चार कांदे घेतले चिरून ते त्या आणि लसूण घेतले दोन कांड्या, त्या पण भाजून घेते. मला लसूण आणि कांदा भाजला आता मी काढून घेते. लसणाची साली काढली नाही, मी तसंच ठेवलं आता. तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि त्यावर ओलं खोबरं तुकडे करून घेतले बघा, ते भाजून घेते छानपैकी. शेंगा छानपैकी शिजल्या, आता मी गॅस बंद करते. खोबरं छानपैकी भाजले, त्यावर कोथिंबीर टाकते आणि लगेच काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात टाकून याचं वाटण करून घेते. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात दोन पळ्या तेल घालते, त्यात कढीपत्ता घालते. वाटलेलं वाटण आहे ना त्यावर टाकते आता आणि चांगलं पाच ते दहा मिनटं परतून घेते. त्यामध्ये दोन चमचे गरम मसाला टाकते, दीड चमचा लाल तिखट टाकते आणि परतून घेते. यामध्ये पाव चमचा हळद घालते. बघा मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलं. आता मी एकदा परतून घेते आणि त्यावर शेंगा घालते. शेंगा तर आपल्या जास्त शिजल्या नाही, ऐंशी टक्के शेंगा शिजल्या, त्या घालते आणि परतून घेते. शेंगा घालून चांगलं परतून घेतल्यात. आता मी शेंगा शिजायला ठेवलं होतं ना पाणी, त्यात थोडंसं पाणी घातले आणि ते पाणी याच्यावर टाकते आणि मिक्स करून घेते. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रस्सा ठेवायचा बघा, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. त्यावर मी झाकण ठेवते आणि पाच ते सात मिनटं पाच ते सात मिनटं झाले आता मी झाकण काढलं आणि शेंगा शिजल्या का बघितल्या, छानपैकी शिजल्यात. आता मी दुसऱ्या भांड्यात ओतून घेते, गॅस बंद करते. आता बघा त्याच्यावर मी कोथिंबीर टाकली. आम्ही गावाला आलो आहोत. आता अशी आपली शेंगाची भाजी तयार झाली, रस्सा भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.